जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आणि जयश्री आणि योगेश काय करतायत आज तर बघूया. इतक्या व्हिडिओमध्ये ही साडी घातलेली आहेत मी की बस तुम्ही बघू शकता, 2-3 वर्ष मागची. आणि आज तिचा पुनर्वापर करतो आपण. तर आम्ही जे जनावरांसाठी खाण्यासाठी कडूळ टाकलं होतं त्याच्या आज पेंढ्या बांधायच्या आहेत, तर त्या पेंढ्या बांधण्यासाठी ते कामात येत आहेत. आणि सकाळच्या छान अशा वातावरणामध्ये आम्ही बऱ्याच पेंढ्या बांधून झाल्या आहेत, अजून बांधायच्या बाकी आहेत. आणि त्यासाठी वापरली आम्ही सुतळी नाही तर ही साडी कापून तिचे दोर बनवले आणि त्या दोऱ्यांमध्ये तर अजून दोर बनवायचे काम सुरू आहेत बघा. आणि
तर हे काय चालू माहिती आहे, साड्या फाडून सनी चारा बांधण्यासाठी वापरणार. याची पक्की दोरी पण बसते आणि ह्या साडी आता काही कामाची तर आहे नाही, त्याचा फायदा होतो. किती माझी साडी भारी होती, किती वापरले असं मी तिला. आज साड्या साड्या झाल्या तिच्या. काय उभी घे. तर हे आम्ही काय करतोय, दोऱ्या साड्यांचं फाडून सनी हे चारा बांधायचं, त्यासाठी या जो साडीचं एवढं बस आहे, ती बी राहणार नाही, ती बी राहणार नाही, याला एखादा मार. तर साडी ही कामात नाही आहे आता, तिला परत कामात आणतोय. किती भारी आयडिया, किती भारी वापरलेली साडी, पण माझी तिचे तुकडे तुकडे होताना आनंद होतोय, कारण ती वापरत येते डबल. बंद.
आणि बांधून कापून घेतल्यावर पण हिला अशी एक एक सुट्टे नाही केले बघा. एक एक सुट्टा जर बंद केला असता तर तो कुठेही हरून जाईल. प्रत्येक ठिकाणी आम्ही त्याला संग घेऊन जाऊ शकतो का नाही, तर त्याला कसं फाडून ठेवलं आहेत, एकीकडनं ते ठेवलं आहेत, नुसतं त्याला ओढायचं म्हणजे एक बंद रेडी आपला. आणि सगळं जर खोलून ठेवलं असतं तर ते फार अवघड झालं असतं. हे बघा असं एकीकडनं, मग आता असं जो पाहिजे तो एक ओढायचा एका साईडनं आणि बांधायचं आणि हे संग घेऊन फिरायचे. बघा मी पूर्ण उघडून दाखवते कशी जुगाड केला. आता हे एक ओढलं की टरकन फाटतं आणि लगेच बांधून टाकली की झाली. आणि ती इकडं तिकडं जाऊ नये म्हणून मी तिला माझ्यासोबतच घेतलं.
असं करत करत आम्ही पूर्ण बांधून घेणार. आणि आमचा चारा हा जनावरांसाठी सुका, ओला, भूस सगळ्या प्रकारचं ठेवतो आम्ही. कारण जसं आपल्याला व्हरायटी व्हरायटीचं अन्न पाहिजे असतं ना, इडली, डोसा, पावभाजी, पुरणपोळी, भाकरी, हां, ज्वारीची, बाजरीची, तसंच आपल्या जनावरांना पण वेगवेगळं अन्न जर दिलं आपण, चारा दिला वेगवेगळा, तर ते स्वस्थ निरोगी राहतात आणि दूध पण चांगलं देतात आणि बैल काम पण चांगलं करतात. तर अशासाठी आपण त्यांच्या पण चाऱ्यामध्ये व्हरायटी ठेवली पाहिजे बदलून बदलून. तर आपण आज हे सगळा चारा एकत्र बांधून व्यवस्थित ठेवणार आहोत, कारण हे एका दिवसाचं काम जरी असलं तरी त्यांचे 3-4 महिने तरी मस्त जातील आमच्या आरामात त्याच्यामुळं. आणि असं हळूहळू आम्ही भरपूर बांधलेत आता आणि असंच प्रकारे दिवसभर बांधून घेऊ, कारण लवकर बांधून कोरडा चारा ठेवणं फार महत्त्वाचं असतं. तर आता फटाफट उरकायचं काम सुरू आहे,
झालं बाय.
बरोबर आहे की नाही? कोण करतं बरं असं तुमचं कामं पटापट उरकायला एकदम असं वेळ नसतो, पटापट करून घेतात.
आणि संध्याकाळ झाल्यानंतर सगळं काम आवरलंय आता तिकडचं. आणि आता आमच्या वासराला वेळ झाली आहे दूध पिण्याची, हो की नाही राजा? वाट बघतायत बेचारा, कारण आमच्याकडं आता डेअरी झाली आहे लेट, त्यामुळं दूध काढायला उशीर झाला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळं असं होतं. आणि आता चारा पाणी करून झाल्यानंतर त्यांना आपण दूध काढून घरी जाणार. तर त्यासाठी इकडं आम्ही बनवला आहे मुरघास, तर तो मुरघास काढायचं काम सुरू आहे. आणि याचा ना खूप घाण वास येतो मला, पण हा चारा पौष्टिक असतो ना रे, हा, आणि ते खूप आवडीने खातात. मग मला वास येतो त्याच्याशी त्यांना काही संबंध नाही. चारा काढून सनी आता तिकडं टाकून द्यायचं आहे त्यांना आणि दूध काढून घरी जायचं. तर आजचा आमचा असा शेड्यूल.
आणि इथं आमचा सगळ्या प्रकारचा चारा स्टोअर असतो. हे बघा कुट्टी घास आहेत हा, इकडं चाऱ्याची वळई दिसते आणि इकडं आमचं घर आहे. काय मी कमेंट वाचल्या आज की लोकांच्या शेतात जाऊन हे आमचं घर आहे आणि आमच्या घरासमोरच हे शेती आणि आमचा गोठा आहे. समजलं का? रील्स बघतात आणि कमेंट्स लिहितात.
आणि संध्याकाळचा लास्टचा पॉईंट आमचा काम करण्याचा दूध काढायचा, आणि तो आता सुरू झाला. दूध काढून झालं की आमचं शेतातलं काम आवरलं. आणि आता वाजले 6:30च्या वरती टाईम झालेला आहे. तर दोन गाईचे फक्त आमच्याकडं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.